तर नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बाहीची कटिंग दाखवणार आहे. तर बाहीची कटिंग प्रत्येक साईजसाठी किंवा प्रत्येक ब्लाऊजसाठी बाहीची कटिंग करावी लागते. तर ती परफेक्ट बाहीची कटिंग कशी करायची हे मी तुम्हाला आज दाखवते. तर हा कस्टमरचाच ब्लाऊज आहे ना की तुम्हाला दाखवण्यासाठी, व्हिडिओ बनवण्यासाठी मी हे कटिंग करत नाही, कस्टमरचा ब्लाऊज शिवून दाखवणार आहे मी. तर सुरुवातीला आपण फक्त बाहीची कटिंग दाखवणार आहोत, कारण पूर्ण कटिंग नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल. आत्ता बाहीची कटिंग बघा. तर 10 इंचाची बाही कट करायची आपल्याला आणि साईज आहे 35-36. तर त्यासाठी आता अगोदर मी एक बॉटमला रेग वाढून घेते, कापड तिरकं असतं तर अशी रेग ओढून घेते. त्यानंतर आपल्याला उंची टाकायची. तर उंची टाकण्यापूर्वी घडी कितीची घ्यायची हे बघा प्रत्येक ब्लाऊजसाठी. आता माझे ब्लाऊजचं माप आहे अपर चेस्ट 35 आणि फुल बस्ट 36. तर अपर चेस्ट आपली जेवढी आहे त्याचा चौथा भाग ही बाहीसाठी घडी घ्यायची. तर चौथा भाग येतो 8.75, बरोबर? 8.75 चालणार, हां 8.75. तर 8.75 वर ही आपली घडी आली, बरोबर. त्यानंतर तिथून पाठीमागे 1.5 इंचावर आपल्याला एक खून करून घ्यायची अशी, ही 1.5 इंचाची खून. मग हे जे 1.5 इंच पुढचं जे अंतर राहिलं ते आपलं शिलाई मार्जिन असणार आहे. आता खाली इथे दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर माझ्या ब्लाऊजचा आहे 11 इंच, म्हणजे कस्टमरच्या ब्लाऊजचा आहे 11 इंच आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता तुम्हाला जर समजा अपर चेस्ट तुमची जर 34 आहे तर 34चा चौथ्या भागाची घडी टाकायची आणि त्या खुणेपासून आतमध्ये 1.5 इंचावर आपला बायसेपची खूण येणार आहे ही, आणि नंतर खाली 1.5 इंच दंडघेर टाकायचा आहे तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला उंची घ्यायची आहे, तर उंची आहे 10 इंच, त्यामध्ये 1 इंच मी प्लस करणार आहे, अस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून. जर अस्तरचा ब्लाऊज नसेल तुमचा तर तुम्ही इथं 2 इंच प्लस करायचे आहेत. आणि तिथून खाली आपल्याला आता 3.5 वर एक खूण करून घ्यायची आणि आता या रेघा ओढून घ्यायच्या अशा. आता तुम्ही म्हणाल ही 3.5 वर खूण कसली, तर ही आता एक रेघ ओढून घेऊया अगोदर, जे आपण 1.5 इंच आतमध्ये घेतली. इथंपर्यंत पूर्ण आपली कटिंग आहे. थोडंसं कापड मला कमी पडणार आहे, ते मी तुम्हाला कटिंग स्टिचिंगच्या वेळी जॉईन करणार आहे बाहीला इथं अस्तरला. आता इथं काय करायचंय बघा, उंचीच्या इथं 1.5 इंच जायचंय. तर मला कमेंट अशी आली होती की प्रत्येक साईजला 1.5 इंच जायचं का, तर हो, प्रत्येक साईजसाठी जायचंय. आता हे 3.5 वर जी इथं आपला छेद गेलेला आहे उभ्या आणि आडव्या रेषेचा, त्या छेदपर्यंत म्हणजे त्या बिंदूपर्यंत आपल्याला हा बिंदू आणि हा बिंदू अशी तिरकस रेघ ओढून घ्यायची. आता दुसरं एक सांगते तुम्हाला की 3.5च हे घ्यायचं का सगळ्या साईजसाठी, ह्याची जर शंका येत असेल तुम्हाला तर तुम्ही काय करायचंय, जो मुंडा आपला आलेला आहे माप घेतलेलं, हे अंगावरचं माप आहे, अंगावर घेतलेलं आहे माप मी बॉडीवरून, तर 16.5 हे मुंडा आलेला आहे त्या कस्टमरचा. तर 16.5चे निम्मे किती येतात, तर निम्मे कसे करायचे ते पण दाखवते टेपवर. तर हे 16.5 आलेले आहेत, तिथं हे टेपचं टोक असं लावायचं आणि डबल फोल्ड करायचा टेपचा. मग इथं किती आले बघायचं, तर 8.25 आलेले आहेत, असं निम्मे करून घ्यायचे. तर हे 8.25 आपल्याला इथं लावायचे आहेत मध्यावर बाहीच्या, आणि जी 1.5 इंचाची जी आत आपण रेघ ओढली तिथं आपल्याला हे असा टेप आणायचा तिरका, हे बघा असा. मग हे बरोबर काय येतं, कॅप हाईट येते, तर 3.5 वर बरोबर आलेली आहे. तर अशा पद्धतीने ही कॅप हाईट आली 3.5. मग आता तिथली खूण आणि ही खूण आपल्याला 1.5 इंचाची, म्हणजे ही 1.5 इंचाची आणि ही 1.5 इंचाची खूण तिरकस मिळवायची आणि मग या तिरक्या रेघेचा मध्य काढून घ्यायचा आहे. खूप छान आणि सोपी पद्धत आहे, एकदम परफेक्ट बाही बसणार आहे. निश्चिंतपणे अशी कटिंग करा, 100% तुमची बाहीची कटिंग किंवा बाही परफेक्टच बसणार आहे अंगामध्ये. आता या मध्यावर आपल्याला वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच अशी ही आपली खूण करून घ्यायची आणि मग असा बाहीचा शेप द्यायचा. जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर मग असं एक हे घ्या, आर्म होल येतो, त्यांनी इथं जोडायचं. हां, नंतर या खुणेला सुद्धा असं जोडून घ्यायचं अशा पद्धतीने आणि आकार द्यायचा. नंतर इथून इथं जोडून घ्यायचं. बघा इकडं सुद्धा या रेघेवरून असं मी असं असा हा आकार झाला आपला मुंड्याचा. इथं सुद्धा घ्यायचा आहे जोडून.
या पद्धतीने मस्त असा कोयरीसारखा आकार झाला पाहिजे. खूप छान आणि व्यवस्थित बसते बाही. आणि हे आता आपल्याला फिटिंगला फिटिंग आणि मार्जिंगला मार्जिंग असं रेग ओढून कटिंग करून घ्यायचे बाही. किती छान बाही झाली बघा कटिंग, एकदम मस्त होणार आहे. इथं मी थोडासा हा तुकडा जो निघणार आहे, आपला तोच मी इथं जॉईन करणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही बाहीची कटिंग करायची. आणि ही कटिंग तुम्हाला कशी वाटली, लक्षात आली का, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे मी कटिंग करून घेते, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि भरपूर व्हिडिओ शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत, म्हणजे त्यांनासुद्धा बाही कटिंगची शंका दूर होईल आणि सोपी वाटेल bahi Cutting. तर भेटूयात अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. आणि आता ही फोल्ड बाही अशी उघडायची आणि इथून आपल्याला हे पुढच्या भागाचा मुंडासुद्धा कट करायचा आहे. किती छान आणि सोपी पद्धतीने पटकन होणारी बाही दाखवली बघा तुम्हाला मी. हा मध्य कट करून घ्यायचा नेहमी, मी विसरले मगाशी, म्हणजे बाही इकडं तिकडं होत नाही. हे बघा अशा पद्धतीने आता इथे मी हाच तुकडा जो निघालाय तो असा जॉईन करणार आहे. हे बघा अशा पद्धतीने ही बाहीची कटिंग झालेली आहे. किती सुंदर बाही आली बघा कटिंग. चला तर मग पटकन एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. आणि दुसरी कोणती बाही तुम्हाला कटिंग करून हवी असेल, व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.